या महाराष्ट्रामध्ये संतांच्या केसाला देखील धक्का लावण्याची हिंमत होता कामा नये. मगाशी मला काही लोकांनी सांगितलं, अर्ज दिला. संत परंपरा ही मोठी आहे, संतांच्या आशीर्वादाने राज्यकारभार सुरू आहे आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये संतांच्या केसाला देखील धक्का लावण्याची हिंमत होता कामा नये. आणि म्हणून मी आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो, मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. असेच आपले सगळे हरिनाम सप्ताह, अखंड हरिनाम सप्ताह कायम ठेवा आणि मी तुम्हाला मनापासून जिथं जिथं असे अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन होतं तिथं तिथं मी उपस्थित राहण्याचा प्रयत्न करतो.